तर अं, मित्रांनो, स्वागत आहे तुमचं vlogger jay patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चाललो आहोत पेन festival मध्ये. ते पण आहेत, मित्र आहे, फॅमिली आहे. तर अं, बघूयात कसं होते vlog. तुम्ही सोबत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर सुद्धा करा, कमेंट सुद्धा करा. तर अं, चला आपण जाऊयात आणि बघूया व्हिडिओ कशी होते. तर अं, चला. मित्रांनो, बघू शकता आपण आलेलो आहोत पेन festival मध्ये. ही आपली पब्लिक आहे. तर बघूया कसं होतं आपला vlog. आणि तिकीट काढून आलो, वीस वीस तीस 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 तिकीट काढून आलो. आता बघूया कसं होतंय vlog आणि काय होतंय सिद्धी मॅम. आणि जाऊया. ते आहेत कल्पेश आमचे बबे आयो पक्षी जगाई अँड सिद्धी.
याची काय मेन वाला
अरे हे बाबले आहेत माझा भाचा म्हणून उलटाच वाटतंय सर्व.
यो यो गाईज, यो गाईज.
मी मी भाचा आणि हा मामा वाटतंय मला तरी तेच वाटतंय.
हा बरोबर.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तर गाईज आता इकडे म्हणजे रिप्लेसमेंट होत आहे थोडं.
बॅकग्राऊंडचा आवाज यायचा काय माहिती नाही.
लावणी चालत असेल लावणी.
बघूया पुढे पुढे जाऊन कसं होतंय. चला, बघू शकता ही त्यांचा festival नाही, माशाची जत्रा आहे.
आणि
हा, कोणी सांगू शकता बायकोला गंटन बिंटन पाहिजे असेल तर.
आणि हा इकडचा हा पास बघू शकतात.
कुठली पोरगी असेल सांगू शकता, मी एकदमचा गंटन म्हणू शकतो आता.
आणि अं, ऐका गाईस, चुकून पण इकडे आपल्या बायकोला आणू नका, नाही तर इकडे घंटन पकडूनच बसणार, सोडणारच नाही.
त्याच करायला लागेल. बॅकग्राऊंडचा आवाज काय असेल काय माहिती नाही. आपली पब्लिक इकडे तिकडे धावतय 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 धावतय. बघ ना भाई, कसं वाटतंय माशाच्या जत्रेत येऊन?
फुल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
हे दोन सबस्क्रायबर भेटले, दोन सबस्क्राईब करायला भेटले. चला शुभम सर, कसं वाटतंय?
गाईज आम्ही काळी पण काय करणार, फुल आवाज एवढा हे आहे तर काय करणार आवाज.
फुल आवाज येतोय तरी काय नाही. माशाच्या जत्रा झालं, माशाच्या जत्रा.
गाईज आम्ही फिल्टर लावायला विसरलोय म्हणून थोडं काळं दिसतोय, इग्नोर करा गाईज.
हा ठीक आहे, चालेल. बघूया आपली पब्लिक इकडे तिकडे धावते.
येस गाईज,
फुकटची पिशवी भेटली, फुकटच्या
ये कोई तरीका है भीख मांगने का?
पिशव्या भेटल्या आम्हाला इकडं. आणि जत्रेत दोन जण पाहुणे भेटलेले आहेत. Balawali, जय श्रीराम, जय श्रीराम बळवलीकर.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
चला
गाईस, गाववाली भेटली गाईस, हॅशटॅग गाववाली.
चला बघूया पुढे काय आहे काय नाही. अरे बंधू शेठ बरं आहेस ना? घे जरासा, आम्हाला पण घे. काय आमचे बंधू शेठ जुन्या कामावरचे मित्र. चला आलो आलो, चल ये ये ये. चला बघूया, फुल पब्लिक भेटते इथं, पण आता बघूया कोण कोण. तर आपण पण इथे न पाळण्यात बसता <laughs> डान्स बघायला आलेलो आहोत.
सर्वांसाठी सर्व काही pen festival दोन हजार चोवीस आपण या ठिकाणी बघतो.
अरे बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
मीडिया पार्टनर्स फॉर भारत आणि साज मराठी वृत्तवाहिनी, स्पॉन्सर बाय पटेल ज्वेलर्स आणि को स्पॉन्सर बाय J W स्टील डोलवी यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी हा
बघूया एकदा आता डान्स बघायला आलेलो आहोत आम्ही. आणि पाळण्या बसायचा पहिले प्लॅन होता, पण आता पहिले डान्स बघतोय. आवाज येते की नाही माहिती नाही. बाबल्या तू काही बोल.
काय बोलू अजून, म्हणजे बघायला भेटले, खूप चांगलं वाटलं मला.
भव्य दिव्य सोहळा आज या ठिकाणी सादर करत असताना ज्यांची नुकताच या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे सहभागी इन हॉटेलचे ओनर भालचंद्र पाटील यांचं स्वागत अनिरुद्ध पवार यांच्या शुभहस्ते या ठिकाणी केलं जात आहे.
अच्छा अच्छा, बाबल्याला चांगला वाटलंय, पण बघूया आता कसं होतंय. आवाज येईल कसं काय करायला भेटेल ते करतंय, पण बघूया आता.
सुनील पाटील सर यांच्या समवेत त्यांचं स्वागत आपण या ठिकाणी करतोय.
तर गाईस
आपण आलात आपला मनापासून स्वररंग टीम कडून.
पाणीला अंगभर भिजवा की, तुमच्या नजरेनं श्रावण पेटवा की, माझ्या ज्वानीला अंग गोरा टक लावून बघू नको सोना.
गोळीगत गोळीगत अचानक दादरकर इथे आलेले आहेत festival मध्ये, बघू शकता. न्यू शेट आयकर आयकर सत्कार झालेला आहे.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी.
तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत
पाण्यात बसायला आलो. होडीमध्ये, होडी होडीमध्ये आम्ही होडी
होडीमध्ये. कुत्री भुकतात, पहिले कुत्र्यांचा भुकला ऐकून घ्या.
गोट्याची घरी मजा आहे
काय नाही, आता होडीत बसायला आलो, बघू शकता. आता होडीत बसू या टोरा टोरा
आणि जाम मजा करू, जाम एवढी मजा करू काही, म्हणजे तुम्ही पण या पेन festival ला, तुम्हाला पण भरपूर चांगलं वाटतं.
डायरेक्ट. हा भात आहे माझा बाबल्या, डायरेक्ट गोलीगत ठोका.
गोलीगत ऍक्शन ऍक्शन ऍक्शन
हा खरा गोलीगत Balawali जा.
किंग.
कुठं आहे?
गाईज गाईज माझा पण एक चॅनल आहे, अं, मामा टाकेल बघा बाजूला आहे इकडे.
ठीक आहे, चालेल, टाकतो मी.
हा याला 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 दाखव. अ, गोट्या गोली ग, धोका धोका.
चला तर आता बसू होडीमध्ये, बघूया किती मजा येते. चला, पैशांचं सेटलमेंट झालंय. पैसा पैसे गरिबी आले, खूप गरिबी आले, खूप गरिबी आले. कोणाचा? हा बघा, हा माणूस लय शेट आहे, पण आज अं, पैसा कमी पडला, पैसा कमी पडलाय आज. बँडी आम्ही झालो पाळण्यात बसायला.
गाईज तरी
बघू शकता पैशांचं वाटप करताना.
गाईज तरी पण याचा स्कॅमच झालाय, कारण की काय काय जणांनी पैसेच नाही दिले.
हे बघा, इथं लग्न झालंय तरी पण पाळण्यात बसायला आले आणि या माणसाचं पण लग्न झालंय तरी पाळण्यात. काय हाऊस आहे लोकांना काय माहित. बघू शकता ticket ticket.
I'm a Barbie girl in the Barbie world. Life in plastic, it's fantastic. You can.
हे फुल मजा करणार आहेत. ते पण गेलेले आहेत, बघू शकता जागच ते तिकीट, एसटीचं तिकीट काढलेलं आहे. आता जाऊया
गाईज इकडे इकडे बघू शकतात आरपाडापर्यंत पाच रुपये
पाळण्यात बसायला. चला, डायरेक्ट नॉन स्टॉप. हे ते ते फुल गँग आहे, फुल गँग आहे.
मी काय बोलतो,
बोल बोल.
आता आम्ही आलो अं, याच्या होडीमध्ये. हे शुभम पाटील आहेत. शुभम पाटील चौथ्या फेरीत आले festival दररोज दररोज दररोज. आणि ही त्याची गर्लफ्रेंड आहे. हा बंटी अण्णा. अं, मी काय बोलतो, ऐका, मी काय बोलतो, आता ही होडी आहे ना जोरात कुठे फेकणार आहे माहितीये का? ए
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बळवलीकरांची दहशत. चला तर बघूया आता कसं होतंय राईड.
अरे ही गाईज गाईज ही होडी आपल्याला डायरेक्ट पनवेलला पोहोचवणार आहे.
फुल मजा, तुम्ही सोबत राहा, फुल मजा करू फुल. हा, बदलापूरवर लोक आली festival ला. बदलापूर. चला, अरे मी चला बोलते तरी माझं भातच बोलायचं.
पण गाईज ऐका,
थांबा, बोला.
हे बघा ही होडी एवढी फास्ट जाते की आपण पनवेलला पोहोचू डायरेक्ट गाईज, असं आहे.
हा, चला चला, पनवेलला पोचू आणि तुम्हाला दाखवतो पुढचं. आयो, गाडी कुठं थांबल? आयो आयो, म्हणजे लक्षात नाही. आयो सांगा ना गाडी काय थांबल.
अरे गाडी गाडी डायरेक्ट पनवेलला थांबणार आहे.
चला बघूया. आयोने सांगितलेलं गाडी कुठं थांबल. तो चढतोय,
गाईज मरणाची गर्दी, मरणाची.
लाईनीत लागली पब्लिक, Balawali ची पब्लिक. तिकीट घ्यायला तर जीवाला लागली.
I am sorry, Babu.
बघू शकता इथं आयो आयो तावत आयो पालन मिलन बस वय आहे का?
आयोचा वय आहे काय?
आयोचा वय आहे, काय आयोचा वय बोलणार होतो पण जाऊ दे. आयो नाराज
घेतला घेतला. बघू शकता माणसाची हाऊस कुठपर्यंत असू शकते. आडकाड मोडली तरी पाळण्यात बसत आहे.
काय करणार, वय वयानुसार मजा पण करायची तेवढीच असते माहिती आहे ना तुम्हाला.
हा ना.
कधी माहिती पडलं?
बघू शकता पाच हजार पाचशे पंचावन्न इथे उपस्थित पाळण्यात खेळायला.
तर गाईज असं झालंय म्हणजे आई आता झोका झुलता झुलता डायरेक्ट ओम नमः शिवाय.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
फुल मजा, फुल मजा. तुम्ही सोबत फुल मजा करू.
दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक.
ग तुझं टपोर डोल जस कोल्याच जाल, माझ कालीज घोळ त्यात मासोली झाल माझ्या प्रीती.
भाईचा मला आजीचीच कमाल वाटते यार. त्यांची मुलगी आणि त्यांची सुनबाई सोबत आहे आणि पाळण्यात बसल्यात. बघू शकता याच्यात भल्या भल्या छोट्या पोरांची, छोट्या का मोठ्या पोरी पण घाबरतात. पण बघू शकता आजी, बघू शकता होडीवर आले. होडी कधी चालू होते? फोन ठेवतो नाही तर फोन फुटल, आईच बापूस मारील. काय आता आम्ही चाललेलो आकाश पाळण्यात. होडीतनं आलो, होडी फुकटची राईड करून. आता आकाश पाळणा, आकाश पाळण्याची राईड करू. कल्पेश सर तुम्हाला काय बोलायचं?
ए आता आम्ही आकाश पाळण्यात जाऊ आम्ही.
खायला मी चांगलं दिसतंय, मला वाटलं खराब दिसते काय.
बघू मी कसा दिसते. ए मी मना बघू कसा दिसते. मी पण हाय बरा आहे दिसत.
बघू एकदा वाटवा करू. चला बघूया आकाश पाळणा. चला तर काही आता आपण आकाश पाळण्यात बसलेलो आणि माझ्यासोबत माझे आयटम म्हणजे माझे कल्पेश पाटील. बघू शकता,
आणि आम्ही बसलेला आहात आकाश पाळण्यामध्ये.
बघू शकता तुम्ही कसा.
तर आमचा घसा तर आमचा घसा ओढून ओढून जाम लहान होईल.
आता वरडून वरडून लागतो. तर लय मजा येते होडीत बसला तर वेगळी मजा आली, जबरदस्त मजा आली, वाट लावली फुकट.
फुकट आम्ही फुकट फुकट तीन राऊंड फुकट आम्ही बसलो. काय बोलशील?
आता एकदम वरती आलो असं वाटतंय आसमानात. आसमान बिस्मान काय नाही, काय नाही. चला फोन ठेवतोय, एकच फोन आहे, पैसा नाही माझ्याकडे, गरीब झालोय, दुसऱ्यांचा फोन घेऊन vlog बनवते, त्याच्यामुळे समजून घ्या गरीबाला.
खालच्या हे पण दिसलं आम्हाला.
तर चला मी फोन ठेवतो, खूप वरती आलोय. चला तर गाईज बघू शकता आकाश पाळण्यामध्ये उतरलेलो आहोत. <laughs> काय नाही, मजा नाही, पहिल्यासारखी मजा नाही.
माझ्या काय नाही, फक्त दोन मिनिटं पण नाही बसली, दोन मिनिटांत संपवलं.
हा बघा ना,
पाच राऊंड फक्त आहे बाबा, पाच राऊंड फक्त, पाच राऊंड.
नाही तर काय पैसा वसूलच नाही होत, पण एकच मजा आली फक्त होडीत. हे आमचे अजय कमलाकर पाटील म्हणजे त्यांचा एक यूट्यूबला चॅनल आहे A K V fitness, subscribe करा. तुम्हाला त्याच्यावर फिटनेस किंवा मोटिवेशनबद्दल इन्फॉर्मेशन भेटेल, तर नक्की सबस्क्राईब करा. मी तुम्हाला चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तुम्हाला काय बोलायचं आहे का?
मित्रांनो, हा माझा छोटा भाऊ आहे jay patil, त्याचा स्वतःचा हा यूट्यूब चॅनल आहे आणि त्याला फुल सपोर्ट करा, त्याला लाईक करा, त्याच्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. आपला मराठी पोरगा आहे, पुढे गेला पाहिजे, त्यासाठी सर्वांनी मदत करा,
नक्कीच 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 आपल्या माणसाला नक्की सपोर्ट करा. कोणी असो, मी असो नाही तर कोणी असो, नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा.
लाईक करा.
अरे penkar सबस्क्राईब करा, बरोबर सबस्क्राईब करा
ऐका ऐका, jay पाटीलसाठी काहीतरी बोलत आहे. या रत्नागिरी एक vlog येणार आहे त्याचा पेन festival, सर्वांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि कमेंट्स पण करा आणि आम्हाला सपोर्ट करा.
नक्की नक्की नक्की.
तर भाई माझा पण एक युट्यूब चॅनल आहे, इकडं दिसत असेल,
दोन वेळ पडला हो, दोन वेळ.
मी टाकतो टाकतो बबल्याचा टाकतो मी.
टाक टाक टाका. आणि आम्ही गाणे बनवतो. मी ऍक्च्युली मी डीजे जो असतो ना तो गाणे एडिट करून टाकतो.
गोड्या तू पण बोल, बोल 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 बोल.
ठीक आहे, लाईक
काय बोलू काय बोलू
हा ठीक आहे, नक्की सबस्क्राईब करा माझ्या
करा, सबस्क्राईब करा.
याला गोट्याला घे, गोट्याला
भाच्याच्या पण चॅनलला. गोट्याला पण काहीतरी बोलायचं आहे.
भाई, लाईक आणि सबस्क्राईब व्हायलाच पाहिजे.
हा हा आमचा गोट्या Balawali चा गोलीगत बघू शकता, फार कट्टर
किंग
भाई माझा लुक बघा, माझा लुक एकदम बेकार बेकार एकदम लुक.
फॅन आहे, लुक एकदम कट्टर फॅन, कट्टर फॅन. त्याच्यामुळे चला बघूया आता कुठे जातो, कुठं बसतो, बघूया. तर तुम्हाला दाखवू, सोबत राहा. चला.
हे बाबड्या साईड मध्ये काढायचं.
परत एकदा.
पेन festival मध्ये पक्षी पक्षी.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ।
मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा। आप सभी को मेरी ढेर सारी शुभकामनाएं।